Walmik Karad Gopinath Munde यांच्या घरी घरकाम म्हणून करणारा एक व्यक्ती त्यांचंच बोट धरून परळीमध्ये नावारूपाला आला आणि आज अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून दोन कोटीची मागितलेली खंडणी, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या यामुळे Walmik Karad हे नाव संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गाजतंय. पण बीडच्या परळीमध्ये कायम हे नाव चर्चेत असायचं. मग ते नाव त्याच्या दहशतीमुळे असो किंवा त्याने कमवलेल्या त्याच्या संपत्तीमुळे असो. खरं पाहिलं तर Walmik Karadबद्दल बीड जिल्हा सोडला तर इतर जास्त लोकांना काही माहिती नव्हती. परंतु जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि कंपनीला खंडणी मागितली त्यानंतर मात्र Walmik Karad सर्वांच्याच नजरेमध्ये आला. सध्या महाराष्ट्रभरात अनेक ठिकाणी Walmik Karadच्या जमिनी असल्याचा दावा केला जातोय. गेल्या पाच वर्षामध्ये तर कराडची संपत्ती चार पटीने वाढल्याचं सांगितलं जातंय. याबाबत कराडला दोन महिन्या अगोदरच ईडीची नोटीस आली होती. Walmik Karad हा सध्या दीड हजार रुपये कोटीचा मालक आहे असा दावा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणी खंडणीबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर Walmik Karad हा बावीस दिवस फरार होता. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून त्याचे बँक खाते बंद करण्यात आले, त्याचे ऑनलाईन व्यवहार बंद करण्यात आले, तर बाकीचे असलेल्या संपत्तीवरती देखील आळा घालण्यात आला. त्यानंतर Walmik Karadने सीआयडीला आत्मसमर्पण केलं, सीआयडीकडे सरेंडर केलं. हे सर्व प्लॅन करून केलं होतं असं सांगण्यात आलं. पण मेन मुद्दा म्हणजे Walmik Karadची संपत्ती गोठवण्यात आली होती, त्यामुळे Walmik Karadकडे दुसरा कोणताही ऑप्शन राहिला नाही. कदाचित त्यांनी केलेले सरेंडर हे त्याच्या संपत्तीला वाचवण्यासाठीही त्यांनी केलं असेल. त्यामुळे Walmik Karadकडे एकंदरीत किती संपत्ती आहे असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Walmik Karadच्या संपत्तीबद्दल प्रत्येक नेत्याने वेगवेगळे आरोप केलेत. त्या नेत्यांच्या आरोपानुसारच कराडची संपत्ती बाहेर आली आहे. आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी Walmik Karadच्या संपत्तीबद्दल सांगितलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सर्वात अगोदर सुरेश धस यांनी Walmik Karadच्या संपत्तीबाबत खुलासा केला होता. टेंभुर्णी गावामध्ये एकाच व्यक्तीच्या नावावर नऊ कोटी अब्जाचा व्यवहार झालाय. शिरसाळा गावामध्ये सहाशे वीटभट्ट्या आहेत, त्यामधील तीनशे वीटभट्ट्या हे गायरान जागेवरती आहेत. आकाच्या नावावरती या गावामध्ये शंभर एकर जमीन आहे आणि त्या गावामध्ये आकाने प्रचंड प्रमाणात खर्च केला आहे. त्यांनी आपल्या जमिनीमध्ये तीस तीस चाळीस चाळीस कोटीचे बंधारे बांधलेत. फक्त गेल्या पाच वर्षात एवढी संपत्ती कुठून येते असा प्रश्न सुरेश धसांनी उपस्थित केला. सुरेश धसांनी परळी औषधी वीज केंद्र निर्मितीमधून बाहेर पडणाऱ्या राखेबद्दल देखील मोठा खुलासा केलाय. या व्यवहारामध्ये कराडाचे मोठे हात आहेत. वाळू उपसा, केमिकल ताडी, हाटबत्ती तसेच दारू विक्रीचा धंदाही जोरात आहे. दुसऱ्याच्या जमिनीमधून मुरुम काढून त्याची विक्री करायची. आकाने एका गावामध्ये पन्नास एकर जमीन घेतली आहे. तसेच इतरांच्याही जमिनीमधून मुरुम काढलेत. गायरान जमिनी देखील भरपूर हडपल्यात. बाजार समितीमध्ये गाळे बांधलेत आणि त्याला तीन वर्ष पूर्ण झाले तरी देखील त्याचं उद्घाटन होत नाही, कारण की ते सर्व गाळे गायरान जागेवरती बांधलेत. सुरेश धस यांनी आनंद चॅरिटेबल ट्रस्ट याबाबत देखील गंभीर आरोप केलेत. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या जवळच मुख्य रस्त्याला लागून अडीच एकर जमीन मिळाली होती, त्यावरती दवाखाने आणि वृद्धाश्रम चालू करायचे होते, पण तसं काही झालं नाही. कारण की त्या ठिकाणी आकाला त्या ट्रस्टचा अध्यक्ष करा आणि आणखीन कोणाला तरी त्याचा सचिव करा अशी धमकी वारंवार दिली जात आहे. वाल्मिक कराडकडे तब्बल पंधराशे कोटीची संपत्ती असल्याचा दावा केला जातोय. या संदर्भामध्ये दोन महिन्या अगोदर वाल्मिक कराडला ईडीची नोटीस आली होती. वाल्मिक कराडसाठी गेले पाच वर्ष एकदम आनंदाचे आणि सुखीचे दिवस होते. त्याच पाच वर्षांमध्ये वाल्मिक कराडनी एवढी मोठी संपत्ती कमवली आणि यामुळे धनंजय मुंडेवरती देखील आरोप केले जातात, कारण की धनंजय मुंडेने त्यांचं पालकमंत्रीपद हे वाल्मिक कराडला भाड्याने दिले होते आणि त्याच मंत्रिपदाचा वापर करून पोलिसांना हाताशी घेऊन वाल्मिक कराडनी एवढी मोठी आर्थिक संपत्ती कमवली आहे, असा आरोप सुरेश धसांनी केला होता. सुरेश धसांच्या या बोलण्याला सर्वांनी सहमती दिली होती, कारण की ते पाच टर्मचे आमदार झाले आहेत. पाच वेळेस आमदार झाले म्हणून त्यांच्याकडे काहीतरी पुरावे असतील, अभ्यास केला असेल, म्हणूनच त्यांनी वाल्मिक कराडवरती गंभीर आरोप केले असतील. त्यामुळे शासनाने आणि प्रशासनाने वाल्मिक कराडच्या या संपत्तीबाबत सखोल चौकशी केली पाहिजे, असं बीडचे खासदार बजरंग सोनवणे म्हणाले. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे अनेक व्यवसायामध्ये पार्टनरशिप आहे असे देखील आरोप झाले. याबाबत सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया तसेच राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीबद्दल अनेक पुरावे दिलेत. अंजली दमानिया यांनी असा एक पुरावा दिला, त्यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या नावावरती एकत्रितमध्ये अठ्ठ्याऐंशी एकर जमीन असल्याचे काही पुरावे दिले. दमानिया म्हणाल्या होत्या, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये किती व्यवहार झाले याचे सर्व पुरावे मिळाले आहेत. अनेक कंपन्या पार्टनरशिपमध्ये, अनेक जमिनी पार्टनरशिपमध्ये, सर्व सातबाराच्या उतार्यामध्ये स्पष्ट होतंय. तर आव्हाड यांनी व्यंकटेश्वर इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबाबत काही पुरावे दिले आहेत. या कंपनीचा संचालक म्हणून वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांची नावं आहेत. सुरेश धसांनी देखील वाल्मिक कराड बरोबरच धनंजय मुंडेवरती देखील गंभीर आरोप केले. धनंजय मुंडे यांनी हावरटपणे राजकारण केले. धनंजय मुंडे यांनी वाळू आणि राखेमधून पैसा कमवलाय. तसेच घरकुलासाठी दहा दहा हजार रुपयाची वसुली केल्याचा देखील त्यांनी गंभीर आरोप केला आहे. आणि याच कारणावरून वाल्मिक कराडची संपत्ती पाच वर्षात जास्त चार पटीने वाढली. अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडचे अनेक बार असल्याचा देखील दावा केला आहे. आणि या बारची माहिती मिळताच उत्पादन शुल्क विभागाकडे याबाबत माहिती मागवली, मात्र त्यांच्या मालकांची नावं समजले नाहीत. पण एक गोपनीय पत्र त्यांना आलंय आणि त्या पत्रामध्ये माहिती लिहिली आहे. बीडच्या अनेक तालुक्यामध्ये वाल्मिक कराड यांची वाईन शॉप आहेत. प्रत्येक वाईन शॉपचा सध्याचा बाजारभाव पाच कोटी इतका आहे.
तसेच केज या ठिकाणी त्याने एक कोटी सत्तर लाखाला जमीन घेतली आहे आणि त्या जमिनीसाठी फक्त तीन दिवसातच परवानगी दिली गेली. खरं तर सात बारा पंधरा दिवसानंतर होतो, मग यांचे कामं लगेच तीन दिवसात कसं काय होतात? याबाबत दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील माहिती दिली आहे. वाल्मिक कराडने परळीमधील औष्णिक ऊर्जा कंपनीमधून सर्वात जास्त पैसे कमावल्याचा दावा केला जातोय, कारण की या कंपनीसाठी Walmik Karad स्वतःचेच कॉन्ट्रॅक्ट चालवतो. कोळसा वाहतुकीचे कॉन्ट्रॅक्ट, राखेचे कॉन्ट्रॅक्ट हे Walmik Karad किंवा त्याच्या संबंधित व्यक्तीच्या नावावर असल्याचं सांगितलं जातंय. विशेष म्हणजे या कंपनीच्या राखेचा खूप जास्त मोठ्या प्रमाणात फायदा होतो. बांधकामासाठी लागणाऱ्या विटापासून आणि सिमेंट उद्योगात याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. या कंपनीमधून दरवर्षी कमीत कमी हजार कोटी रुपयाची राख बाहेर पडते. आपली तेथील दहशत पसरून Walmik Karad ही तेथील राख फुकटामध्ये उचलतो. त्यासाठी त्याचे तीनशेपेक्षा जास्त टिप्पर रस्त्यावरती धावत असल्याचाही आरोप होत आहे. खरं तर ही राख उचलण्यासाठी सतरा कंपन्यांना परवानगी दिली होती, परंतु त्या सतरा कंपन्यांना तिथून फिरकूनही दिलं जात नाही. तसेच या प्रकल्पाच्या स्क्रॅपमध्येही वाल्मिक कराडचाच हक्क असल्याचं सांगितलं जातोय. बीडमधील अशा अनेक कामं आहेत ज्यामध्ये गेल्या पाच वर्षात Walmik Karad याची संपत्ती चार पटीने वाढली. पण विशेष म्हणजे दोन महिन्या अगोदर ईडीची नोटीस येऊन देखील Walmik कराडची चौकशी झाली नव्हती. पण आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आणि अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला खंडणी मागितल्यानंतर Walmik कराडच्या संपत्तीबद्दल मोठे खुलासे झालेत. घरामध्ये एक साधारण काम करणारा व्यक्ती आज कोट्यावधीचा मालक झालाय, तेही गेल्या पाच वर्षामध्ये.